राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, चेन्नई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 6 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज लासलगाव, हैद्राबाद तसेच चेन्नई येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये काही बदल होते का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, लासलगाव येथे 350 वाहनांमधून कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 2800 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2980 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. तर मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आत्तापर्यंत स्थिर पाहण्यास मिळालेले आहेत. मित्रांनो, काल दुपारच्या सत्रामध्येच कांद्याच्या भावामध्ये लासलगाव येथे सुधारणा ही झाली होती. 2800 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे काल दुपारीच लासलगाव येथे विकलेले आहेत. तर चेन्नई येथे 45 कांदा गाड्यांची आवक झाली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 3300 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. चेन्नई येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैद्राबाद येथे आज 35 कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट 3200 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3100 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुकल साईज कांदे 2700 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2700 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर हैद्राबाद येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये सरासरी भावामध्ये 100 रुपयांची सुधारणा क्विंटल मागे आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.